वळूया पुढल्या बातमीकडे. पंतप्रधान मोदींची नौदल प्रमुखांसोबतची बैठक संपली आहे. बैठकीमध्ये 40 मिनिटांची चर्चा झाली आहे. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर पुन्हा एकदा हालचालींना वेग आल्याचं समजतंय. पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक होती. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत आहेत. शुभम, पुन्हा एकदा पंतप्रधानांच्या निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे आणि मला वाटतं ऑपरेशन सिंदूर नंतरची पुन्हा एकदा ही महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्या घडामोडींना वेग आल्याचं चित्र निर्माण होत आहे. नक्की काय माहिती आहे?
प्रशांत सर, नुकतीच बैठक जी आहे संपन्न झाली आहे.
जी
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक जी आहे सर्व नौदल प्रमुखांची ही झालेली आहे. सुमारे 40 ते 45 मिनिटं ही बैठक त्या ठिकाणी सुरू होती आणि या बैठकीला महत्त्व मानलं जातं, कारण की ऑपरेशन सिंदूर जे आहे ते नुकतंच झालेलं आहे. एक आपलं शिष्टमंडळ जे आहे ते देखील परदेशात गेलेलं आहे. नेमक्या पाकिस्तान आणि ज्या सर्व हमल्याबद्दलच्या घडामोडी झाल्या आणि कशा पद्धतीने ऑपरेशन सिंदूर एअर स्ट्राईक राबवण्यात आलं होतं त्याची देखील माहिती जी आहे ती देण्यात येणार आहे. सोबतच प्रशांत सर, आज सकाळपासूनच बातम्या येत आहेत की पाकिस्तानचा एक मोठा डाव होता. अनेक महत्त्वाचे धार्मिक स्थळ असतील किंवा मग महत्त्वाचे शहर असतील तिथे हल्ला करण्याचा 12, 13 आणि 14 मे रोजी हा डाव त्यांचा होता. पण हा डाव जो आहे तो पाडलेला आहे. आपल्या सैनिकांनी जो आहे NIची जी एजन्सी होती सगळ्या एजन्सीजनी जे आहे तो त्यांचा डाव रचला होता त्यांनी पुन्हा एकदा, तर तो नाकाम झालेला आहे. याबद्दल देखील एक महत्त्वाची बैठक जी आहे या बैठकीमध्ये याबद्दल देखील चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. सोबतच प्रशांत सर, पुढे कशा पद्धतीने हालचाली सुरू आहेत, प्रत्येक बारकाईवर लक्ष आहे. परराष्ट्रामधनं काय होत आहे, पाकिस्तानमध्ये काय होत आहे, सोबतच आपल्याकडे सर्व यंत्रणा अजून देखील अलर्ट मोडवर गेलेल्या आहेत, कारण की महत्त्वाची किंवा एक शेवटची बैठक पाकिस्तानसोबत जी आहे DGMOची ही देखील होणं बाकी आहे.
जी
त्यामुळे या बैठकीला महत्त्व आहे. सर,
नक्की शुभम, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की पंतप्रधानांनी स्पष्ट भाषेमध्ये हा हल्ल्याचं जी कारवाई होती ती सगळी संपली आणि त्यानंतर जेव्हा पंतप्रधानांनी संबोधित केलं तेव्हा त्यांनी स्वतः असं सांगितलेलं होतं की कोणत्याही पद्धतीच्या दहशतवादी कारवाया यापुढे खपवून घेतल्या जाणार नाहीत.
अगदी बरोबर. ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर आपण बघू शकतो स्वतः एस जयशंकर असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांची एक कठोर भूमिका जी आहे ती पाहायला मिळाली होती पाकिस्तानच्या विरोधात.
जी
आणि सोबतच जे देश आपल्या सोबत आहेत त्यांच्यासोबत त्यांचे अजून संबंध वाढवणे असतील किंवा अजून त्यांच्याशी संपर्क करून आपल्याला अजून काय मदत मिळू शकते याकडे देखील मोठ्या प्रमाणात लक्ष जे आहे ते संपूर्ण प्रशासनाने घातलेलं आहे.
नक्कीच नक्कीच
सोबत केंद्रातील सर्व मंत्री जे आहेत ते मोठमोठ्या नेत्यांच्या असतील किंवा बाहेरच्या लोकांच्या संपर्कात आहेत.
जी बिलकुल
ज्या पद्धतीने पाकिस्तानला नरेंद्र मोदी यांनी चेतावणी दिली आहे ती देखील महत्त्वाची आहे.
जी जी
या बैठकीमध्ये त्याबद्दल देखील चर्चा झालेली असणार आहे.
जी नक्कीच नक्की शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत सर.